हॅलो, नमस्कार प्रिय मित्रांनो, अनोखी लाईफमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून आपला UPSC revision series सुरू करायची आहे. त्याच्यामध्ये आपला पॉलिटी हा जो विषय आहे तर त्याचे PYQ topic wise पाहिजेत, विशेषतः 2013 2023 या काळामधले. ठीक आहे, तर ह्या PYQचं आपल्याला विश्लेषण करायचे आहेत, काही तथ्य पाहायचे ज्याच्यामुळे तुम्हाला रिव्हिजन करताना याचा जास्तीत जास्त फायदा होईल. मग का करायचं असं रिव्हिजन? तर त्याचं उत्तर असं आहे पहा, एखादा टॉपिक वाचल्यानंतर तुम्हाला वाटतं येतं, ठीक आहे, आणि जेव्हा परीक्षेमध्ये जातात तेव्हा वापस आल्यानंतर कळतं की चुकलं. तर मग हे येतं आणि चुकतं, येतं मध्ये काहीतरी गॅप पडतोय. मग हे कशामुळे झालं की एखादी गोष्ट वाचल्यानंतर सुद्धा आपल्याला जर आली नाही तर याचा अर्थ तुम्ही टॉपिक करत असताना त्या टॉपिकचं महत्त्व तुम्हाला समजलं नाही. त्याच्यानंतर ती संकल्पना किंवा ती अंडरस्टँडिंग, ती विचार करण्याची पद्धत तुमच्यामध्ये त्यावेळेस नसावी किंवा त्या प्रकारे तुम्ही केला नसावा, ज्याच्यामुळे तुम्हाला हा एक संभ्रम निर्माण झाला, येतंय पण तरी पण चुकतंय. तर असं होऊ नये, कारण काय टॉपिक तेच असतात पॉलिटीमध्ये, जसं की प्रिएम्बल टॉपिक तोच आहे, परंतु तुम्ही गेल्यानंतर आणि वापस आल्यानंतर हा सगळा जो खेळ चालतो ना तो होऊ नये यासाठी काय करायचं आहे, तर जसं की प्रिएम्बल पाहत असताना विचारलंय कसं, त्याच्यावर विचारलं जाऊ शकतं कसं, या सगळ्याचा विचार तुम्हाला MCQ पाहताना म्हणजे PYQ पाहताना कळेल. तर तोच भाग आपला आजपासून करायचा आहे. तर हे रिव्हिजन करताना खूप महत्त्वाचं ठरेल. त्याच प्रकारे तुम्ही म्हणू शकता पहा की जे सुरुवातीपासून अभ्यास करतात त्याच्यासाठी सुद्धा किंवा त्यांच्यासाठी सुद्धा हे कसा अभ्यास करायचा हे सुद्धा त्यांच्यासाठी समजून जाईल. ओके, तर याची PDF Telegram चॅनलवर, अनोखी लाईफच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळेल, तर तुम्ही त्याच्यामध्ये पाहू शकता. ओके, तर हे पहा प्रिएम्बल विश्लेषण करत असताना विचारलेले प्रश्न किंवा महत्त्वपूर्ण थीम हे सगळ्यात आपण शेवटी पाहूया, म्हणजे ते प्रश्न पाहिल्यानंतरच कळतं की हे म्हणतंय काय नेमकं. ठीक आहे, तर सुरुवात करूया पहा. आता सुरू करण्याच्या अगोदर अनोखी लाईफमध्ये मराठी लिटरेचर, इथिक्स आणि एसे हे शिकवलं जातं, तर तुम्ही ते इच्छुक असाल तर घेऊ शकता. ओके, हे थोडंसं असतं ना जाहिरात कुठेतरी. तर प्रिएम्बल पाहत असताना त्याचे 2013 पासून ते 2023 पासूनचे आपण एक एक प्रश्न पाहूया, ज्याच्यामुळे तुम्हाला हा टॉपिक नेमका करायचा आहे कसा हे तुम्हाला समजेल. पहा आता इथे एक गोष्ट तुम्ही करा, मी बोलतोय परंतु तुम्ही मठ्ठ बसू नका, उगा ऐकू नका, कानात इयरफोन घालून वगैरे तसं काही करू नका. तर प्रयत्न करा की काय विचारलं जातं ते लिहायचं आहे आपल्याला, कारण तो जसा हा 15 ते 20 मिनिट किंवा 25 मिनिट जेवढा काय होईल मला माहीत नाही किती वेळ होणार आहे ते, तर त्याच्यावर तुमचं ते असं हो की युटिलाइज झाला आहे माझा तो वेळ. ओके, तर पेन पेपर घेऊन बसा आणि लिहून काढा की प्रिएम्बल करत असताना असं असं करायचं आहे. ओके, तर अगोदर प्रश्न पहा. पहिला प्रश्न, economic justice the objective of constitution has been one of the Indian provided in.
तर कुठं आहे हा इकॉनॉमिक जस्टिस आपल्या याच्यामध्ये? तर ते म्हणते प्रिएम्बलमध्ये आहे, फंडामेंटल राईटमध्ये आहे. दुसरा ऑप्शन म्हणते प्रिएम्बलमध्ये आहे का DPSPमध्ये आहे. तिसरा आहे फंडामेंटल राईटमध्ये आहे का DPSPमध्ये आहे का कुठंच नाही. पाहता तुम्ही विचार करा की हा इकॉनॉमिक जस्टिस हा जो आहे तर तुम्ही प्रिएम्बलमध्ये वाचलाय का? येतो कुठेतरी इकॉनॉमिक जस्टिस, परंतु इकॉनॉमिक शब्द आहे का? आता इथं कन्फ्यूज होता तुम्ही जेव्हा अभ्यास करता ना किंवा सॉरी PYQ सोडता किंवा तिथं परीक्षेमध्ये, तर इकॉनॉमिक जस्टिस वाचलं होतं कुठं तर, पण इकॉनॉमिक आहे का असं वाटतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा फंडामेंटल राईटमध्ये आहे का, त्याच्यानंतर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये आहे का? तर ही कॉम्बिनेशनमध्ये प्रश्न विचारले तर तुम्हाला हे अंडरस्टँडिंग असली कॉम्बिनेशनमध्ये आहे काहीतरी. ओके, तर पहिल्या सुरू तर पहा की अशा प्रश्नाचं उत्तर देत असताना तुम्हाला त्या प्रत्येक आपल्या ज्या संविधानामध्ये जे टॉपिक आहे त्या टॉपिकचे तुम्हाला क्रक्स समजले पाहिजे. उदाहरणार्थ पहा प्रिएम्बलमध्ये काय आहे तर संविधानाचं सारतत्व आहे, म्हणजे काय फिलॉसॉफी आहे, तर ती कशी आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. जसं की जस्टिस ही एक फिलॉसॉफी आहे, तर प्रिएम्बलमध्ये येतं का? येतं ना, तुम्हाला माहित आहे. त्याच्यामध्ये फंडामेंटल राईटमध्ये येतं का? आता फंडामेंटल राईट काय तर प्रत्येकाचा एक मूलभूत अधिकार असला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ते देण्यात आलेले आहेत. ठीक आहे. आता तुम्ही विचार करा की इकॉनॉमिक जस्टिस हे त्याच्यात देण्यात आले का नाही आलं, पण इनडायरेक्टली डायरेक्टली बी तुम्हाला विचार करायचा आहे. ठीक आहे. तर हा एक आपल्या दिमागामध्ये असलं पाहिजे की डायरेक्टली इनडायरेक्टली कशा प्रकारचा आहे आणि त्याच्यानंतर ऑप्शन कसे आहेत. त्याच्यानंतर पहा DPSP, DPSPमध्ये आहे का? कारण DPSP हे शासनाचं नैतिक कर्तव्य आहे, त्यांना ते करावं लागेल, नाही केलं तर पुढच्या वर्षी त्यांना जिंकता है ना कठीणाई होईल. तर तशा प्रकारे तर तुम्ही जर या टॉपिकला जर नीट पाहिला असेल तर तुम्हाला असं समजेल पहा की फंडामेंटल राईटमध्ये हा तुम्हाला भाग नाही म्हणता येणार नाही, कारण त्याचं इंटरप्रिटेशन होऊ शकतं, परंतु प्रिएम्बल आणि DPSPमध्ये तुम्हाला ते डायरेक्टपणे सापडेल, म्हणून तुम्ही म्हणू शकता पहा याचं उत्तर आहे बी. ठीक आहे. तर असं तुम्हाला विचार करायचं की इनडायरेक्टली डायरेक्टली कसा टॉपिक आहे, त्याच्यानंतर याच्यातले म्हणजे क्रक्स काय येतो सगळ्या या सब टॉपिकमधला, जसं की उद्देशिकामध्ये काय आधी म्हणजे फंडामेंटल राईटमध्ये काय किंवा DPSPमध्ये काय. ठीक आहे. तर आता तुम्ही पण विचार करायला शिका लगेच. तर दुसरा प्रश्न आहे पहा, ideal of welfare state in the Indian constitution is enshrined in its. आता हेच उत्तर तुम्हाला माहिती आहे, कारण हे तुम्ही बार बार पाहिलं असेल की हो बाबा कशामध्ये आहे हे, तर DPSPमध्ये आहे, परंतु प्रिएम्बलमध्ये आहे का नाही, म्हणजे जे नवीन असतात किंवा कधी कधी कन्फ्यूज होतात तिथे गेल्यानंतर. त्याच्यानंतर म्हणजे हे समजण्यासाठी तुम्ही विचार करा की प्रिएम्बल काय आहे, ते एक फिलॉसॉफी आहे, मग त्याच्यामध्ये वेलफेअर स्टेट कल्याणकारी राज्य असं कुठे लिहिलंय का, है ना, ते एक फिलॉसॉफी आहे, त्याच्या आधारे होऊ शकतं इनडायरेक्टली की असं असं करायचे म्हणून, परंतु तसं नाही ना ते. त्याच्यानंतर पहा फंडामेंटल राईट हे तर मूलभूत अधिकार आहे, त्याच्यामध्ये वेलफेअर कल्याणकारी असलं पाहिजे, व्यक्तीवर भर देतं फंडामेंटल राईट. त्याच्यानंतर पहा सेवन्थ शेड्यूल, याच्यानंतर शक्तीचं विभाजन आहे, म्हणजे आपण म्हणतो ना की जे विषय आहे, विषयाची सूची आहे, तर तुम्ही म्हणू शकता पहा की हे शासनाचं नैतिक कर्तव्य आहे की वेलफेअर स्टेट आणणं, मग हे कशामध्ये आहे तर ते DPSPमध्ये आहे. ओके, म्हणजे हे प्रिएम्बलमध्ये का नाही, फंडामेंटल राईटमध्ये का नाही, असं बी तुम्हाला कळलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला ते करेक्ट म्हणजे 100% चुकता न येता हां मला याच्यामध्येच वाटतं असं तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न पहा, To uphold and protect the sovereignty, unity आणि integrity of India is a provision made in the 2015चा आहे पहा. कशामध्ये आहे हा की हे अपहोल्ड प्रोटेक्ट. आता इथं पहा सगळ्यात कन्फ्युजन काय की कधी कधी असं वाटतं की हे फंडामेंटल ड्युटीमध्ये असलं पाहिजे, कारण ते वाचलेलं असतं ते 11-12 काहीतरी आहेत असं वाटतं. ठीक आहे, म्हणजे होतं ना असं, तर ते होऊ नये सुद्धा यासाठी तुम्हाला ही प्रिएम्बल पाठ असलं पाहिजे पहिलं सुरू तर, कारण त्याच्यातले प्रत्येक शब्द ना शब्द कसा ना कसा विचारला जातो. आता पहा फंडामेंटल राईटमध्ये असं आहे का, असं कुठं तुम्हाला म्हणजे वाचलं असतं तुम्हाला वाटतं की नाही. त्याच्यानंतर DPSPमध्ये आहे का, नाही वाटणार त्याच्यामध्ये असं कुठं काय आहे, म्हणजे कन्फ्यूज होऊ शकतं पहा या प्रिएम्बलमध्ये आणि फंडामेंटल ड्युटीमध्ये. त्यासाठी तुम्हाला हे पाठ असलं पाहिजे. ठीक आहे, कारण ह्याचा डायरेक्टमधला जसं असतं तसा पहा इंडिव्हिज्युअल आणि इंटिग्रिटी, युनिटी आणि इंटिग्रिटी हा डायरेक्ट ह्याच्यातला उचललेला भाग आहे. ओके, तर किंवा तुम्ही असं म्हणू शकता पहा की हे युनिटी आणि इंटिग्रिटी हे कशामध्ये असू शकतं, तर मोस्टली असं आपलं गट फिलिंग येते की फंडामेंटल ड्युटीमध्ये एवढं मोठं लांबलचक असू शकतं, असू शकतं ना असं. परंतु पहा की हे जोपर्यंत तुम्ही आपण म्हणतो ना की हे एकत्रित भाग असणार नाही, म्हणजे समजणार नाही, तोपर्यंत तुम्हाला असं होईल की हे ह्याच्यातलं आहे का त्याच्यातलं आहे. त्याच्यामुळं मस्ट आहे की हे पाठ असलं पाहिजे. एवढ्या म्हणजे एवढं पाठ करायला काय लागलं पाहिजे, संविधानाचं जे आपलं उद्देश आहे तेवढं तुम्ही पाठ करून ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर पहा चौथा आहे, one of the implication of equality in society in absence of. ठीक आहे, म्हणजे इक्वॅलिटी कधी असेल. ओके, आता इथं बऱ्याच वेळा रिस्ट्रेन हा म्हणजे कन्फ्यूज झालं होतं रिस्ट्रेन, कारण ते पॉलिटी म्हणजे आहे ना जे पुस्तक वाचतं त्याच्या लक्ष्मण त्याचं पाहायला मिळतं, परंतु पुढचं तुम्ही सेंटेन्स वाचला नसाल म्हणून कधी कधी हे टिक करून आलेले आहेत, म्हणजे 2017वाले है ना, त्यांना विचारायच्यामध्ये. आता तुम्ही विचार करा की इक्वॅलिटीचा अर्थ काय होतो की समान परिस्थितीमध्ये समान हक्क, कायदे वगैरे अशा गोष्टी, किंवा अशी परिस्थिती ज्याच्यामध्ये फायदा आहे आणि आपले हक्क आहेत, अशा प्रकारे आपण म्हणतो समानता, म्हणजे कुणाला भेदभाव वगैरे नाही. मग ही कधी येऊ शकतं, इथं विचारधारेने येऊ शकतं का, स्पर्धा केल्याने येतं का, का त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता बाबा रिस्ट्रेंट केल्याने येतं का? तुम्ही विचार करा ना, म्हणजे प्रिव्हिलेज हा जो शब्द आहे विशेष अधिकाराचा अभाव, म्हणजे समानता म्हणजे काय की विशेष अधिकाराचा अभावच आहे ना, म्हणजे असणं गरजेचंच आहे ना. म्हणजे असं तुम्ही विचार करा की समाजामध्ये जर इक्वॅलिटी आणायची असेल तर सगळे समान मानले पाहिजे, विशेष अधिकार कसा मानावा नाही ना, म्हणजे त्याच्यामुळे हे तीन कमी जातात पा, आणि त्याच्यामध्ये प्रिव्हिलेज हा म्हणजे येतो समोर, असं तुम्ही म्हणू शकता. तुम्ही म्हणू शकतात की एक्सेप्शन आहेत, पण इथे एक्सेप्शनचा विचार नाही. प्रिव्हिलेज जसं की म्हणजे पंतप्रधानला म्हणू शकता, राष्ट्रपतीला आहे वगैरे असं तुम्ही म्हणसाल, परंतु तसं नाही पहा, इथं फक्त प्रिव्हिलेज याचा अर्थ आहे की एक सर्वसामान्य दृष्टिकोनातून असा विचारलेला आहे. ठीक आहे, तर समानता या शब्दाचा अर्थ कळला की समानता येते कशी, तर हे उत्तर सोडता येतं पहा. म्हणजे विचाराची आपली जी थिंकिंग आहे ती अशा ऑप्शननुसार पण असली पाहिजे की कधी येऊ शकते इक्वॅलिटी. ठीक आहे, त्याच्यानंतर पाचवा प्रश्न पहा, the mind of maker of the constitution of India is reflected in which the following. ठीक आहे, तर म्हणजे आता विचार करा की हा प्रश्न कसा आहे की म्हणजे जे आपले संविधान निर्माण करते होते त्यांच्या दिमागामध्ये नेमकं काय होतं? आता हा प्रश्न तर काही डायरेक्टली नाही की बाबा सगळं वाचल्यानंतर तुम्हाला कळतं, परंतु हे वाचन मनन केल्यानंतर कळतं की काय विचार होता त्यांच्या ह्याच्यामध्ये. विचार काय असू शकतो पहा, तर याचं उत्तर घेण्यासाठी तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारावे लागते. जसं की भारत पारतंत्र्यात होता म्हणजे काय होतं, त्यावेळचं जीवन कसं होतं, कसं असायला पाहिजे होतं, व्यक्तीचा विकास होत होता का, देशाचा विकास झाला का, नाही झाला तर काय झालं नाही, मग कोणती तत्व किंवा कोणती फिलॉसॉफी आपल्याकडे कमी पडली है ना. तर या सगळ्याचा विचार केला असेल ना, मग हा सगळा विचार केल्यानंतर त्यांना काहीतरी आउटपुट मिळाला असेल. मग हे जे विचार आहे तो कुठे सापडतो तुम्हाला है ना, फंडामेंटल राईटमध्ये सापडतो, DPSPमध्ये सापडतो, फंडामेंटल ड्युटीमध्ये सापडतो का? याच्यामध्ये विचार करा, ठीक आहे. कारण DPSP तर हे शासनाला करायचं, फंडामेंटल ड्युटी तर व्यक्तीच्या म्हणजे कर्तव्य आहेत, फंडामेंटल राईट हे तुमचं आवश्यक आहे. म्हणजे हे जे मेकर आहेत, माइंड मेकर, ठीक आहे, तर ते कशामध्ये सापडतील, कारण ती फिलॉसॉफी प्रिएम्बलमध्ये सापडते. म्हणजे हे प्रश्न, असे प्रश्न पहा की तुम्ही विचार केल्यानंतरच येतात, ठीक आहे, पुस्तक वाचल्यावरच येतील असं नसतं बरं का. पुस्तक वाचून विचार केला, मंथन वगैरे झाल्यानंतर येतात. त्याच्यामुळं हा प्रिएम्बल छोटासा वाटतो परंतु कधी कधी कठीण जातो. सहावा प्रश्न पहा, which of the following objective is not. पहा याच्यामध्ये जर तुम्ही म्हटलं म्हणजे डायरेक्ट जर आपण याचा कर्क काढला तर ते काय म्हणतात त्याच्यामध्ये की हा जो खालचा थॉट आहे तो कोणता नाही याच्यामध्ये है ना, नॉट असा शब्द वापरला त्याच्यामध्ये. आता आपण वाचताना वाचतो की बाबा लिबर्टी ऑफ थॉट है ना वगैरे सगळे काही गोष्टी वाचतो, परंतु कधी कधी इकॉनॉमिक हा शब्द आहे का नाही, हा शब्द कुठं आहे, किंवा कधी कधी असं वाटतं की असला पाहिजे नसला पाहिजे. परीक्षेत गेल्यावर बरं का, आत्ता तर काही वाटत नाही कारण तुम्ही आता ऐकाल कुठं फरक पडतो चुकलं तरी, पण परीक्षेत गेल्यावर वाटतं. त्याच्यामुळं हे तुम्हाला परत एकदा सांगेन की हे पाठ असलं पाहिजे, ह्याच्यातलं प्रत्येक शब्द की जस्टिसमध्ये किती नाही, किती आहे जस्टिस, 3 आहेत पाहिजे, सोशो इकॉनॉमिक पॉलिटिकल. लिबर्टीमध्ये किती आहेत, 1 2 3 4 5 आहेत है ना. थॉट एक्सप्रेशन बिलीफ फेथ आणि वर्शिप. इक्वॅलिटीमध्ये स्टेटस आणि ऑपॉर्च्युनिटी आहे, आणि फॅटर्निटीमध्ये युनिटी आणि इंटिग्रिटी हा शब्द आहे. तर हे तुम्हाला कळलं पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला कळतं की हे इकॉनॉमिक हा म्हणजे प्रिएम्बलमध्ये तुम्हाला सापडणार नाही, तसं उत्तर सापडतं. म्हणजे हे तुम्हाला किती वर्ड्स आहेत त्याच्यामध्ये, जस्टिस किती प्रकारचा आहे, लिबर्टी किती प्रकारचा आहे, हे पाठ असलं पाहिजे. ओके, आणि वरचं पण पाहिजे, sovereign socialist secular democratic republic हे आहे ना, याचा क्रम कसा आहे किंवा हे सगळं माहीत असलं पाहिजे, कारण प्रश्न कसा येईल हे सांगता येत नाही. ओके, त्याच्यानंतर पुढे जाऊया पहा सातवा प्रश्न, which of the following reflect the nicest appropriate relationship between law and liberty. Okay, तर लॉ आणि लिबर्टीमध्ये म्हणजे काय संबंध आहे, संबंध सांगा असं म्हणतंय पहा. आता इथं पण तुम्हाला विचार करावा लागेल. पहिल्या सुरू तर तुम्हाला कायदा कसा निर्माण होतो, त्याच्यानंतर स्वतंत्र काय, ह्याची अंडरस्टँडिंग असली पाहिजे. पण हे डायरेक्ट प्रश्न नाही सोडतायत, हे तुमची अंडरस्टँडिंग असलीच पाहिजे की लॉ आणि कायद्याचा कसा संबंध आहे. तुम्ही विचार करा ना, म्हणजे जर कायदा नसेल तर लॉ म्हणजे तुम्हाला स्वतंत्र घेता येतं का? म्हणजे सगळ्याला म्हटलं की सगळ्याला स्वतंत्र आहे, मग काय करतील? कुणी बी तुम्हाला कुणाच्या घरात घुसल, कुणाच्या बी खून करेल, काही बी करेल, मग त्याला स्वतंत्र म्हणावं का?
नाही ना म्हणतायत. म्हणजे तुम्हाला स्वतंत्र जर उपभोग घ्यायचा आहे त्याचा किंवा स्वतंत्र जगायचं तर कायदे असलेच पाहिजे ना. चोराला म्हणजे आपण म्हणू शकतो शिक्षा झालीच पाहिजे, वागताना असं पाहिलं, ते केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, असं केलं पाहिजे, हे कायदे लागतातच ना. म्हणजे स्वतंत्र घेण्यासाठी कायदे लागतात. त्याच्यामुळं हा जो ऑप्शन आहे त्याच्यामध्ये दुसरा, if there is no law there is no liberty. हे प्रश्नाचं उत्तर तेव्हाच येतं जेव्हा तुम्हाला लॉ आणि हा जो स्वातंत्र्याचा अर्थ आहे तो कळला आणि त्याचा परस्पर संबंध समजतो की बाबा असं असलं तर असं आहे. कारण तिथं गेल्यानंतर तुम्ही कन्फ्यूज होता की हे मोर लॉ लेस लिबर्टी है ना, there is liberty law have been made by the people, ह्याच्यात कन्फ्यूज होणारच. का होणार? कारण ते तुम्ही थिंक केलंच नसेल त्याच्यामुळं. ओके, तर हे तुम्ही वाचा. तर हे करत असताना तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारावा लागेल की संविधान का निर्माण झालं है ना, आपल्याकडे काय नव्हतं, मग कायदा आल्यानंतर काय आलं, मग कायदा आहे म्हणून स्वतंत्र आहे का स्वतंत्र आहे म्हणून कायदा आहे, हे सगळं आपल्याला समजलं पाहिजे. त्याच्यानंतर पहा आठवा प्रश्न, in the context of polity which of the following would you accept the most appropriate definition of liberty. पहा किती वेळेस विचारला हा लिबर्टीवर है ना, स्वातंत्र्यावर एकच शब्द आहे परंतु त्याला 3 वेळेस घोकलाय त्यांनी प्रश्न. ओके, तर काय म्हणते पहा की का डेफिनेशन कोणती ॲक्सेप्टेबल असं म्हणताय. आता इथं परत विचार करा की स्वातंत्र्यानं तुम्हाला काय मिळतं, स्वातंत्र्याचे फायदे काय आहेत, त्याच्यानुसार मग तुम्हाला उत्तर सापडतं याच्यामध्ये. पहा, protection against the tyranny of political rulers, absence of restraint, फायदा काय हे जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला सापडेल की स्वातंत्र्यानं म्हणजे व्यक्तीच्या स्वतःचा विकास करण्यासाठी है ना, स्वतःचा विकास करण्यासाठी जास्तीत जास्त संधी निर्माण होते. स्वातंत्र्याचा अर्थ तोच आहे ना, opportunity to develop oneself fully असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे कुणीही व्यक्ती पहा स्वतंत्र राहायचे म्हणजे काय, त्याला स्वतः पुढे जायचं असतं, मग तोच अर्थ तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतोय. आणि त्याने वुड you accept म्हटलंय, मोस्ट अप्रोप्रिएट हा शब्द वापरलाय. ठीक आहे, आता वरचे जर 3 पाहिला तर त्याच्यामध्ये तुम्ही कुठं ना कुठं कमी कमी जास्तपणा सापडतो. पहा याच्यामध्ये पूर्ण आपण डिटेल एक्सप्लेनेशन देता येत नाही कारण तो व्हिडिओ खूप लांब होतो, त्याच्यामुळे आपण मेन मेन पॉईंटवर फोकस करूया की कसं विचार करायचा त्याच्यामध्ये. ओके, तर त्याच्यानंतर 9वा प्रश्न विचारलाय पहा, याच पॉलिटीचा प्रिएम्बल जो सब टॉपिक आहे त्याच्यावर, in India separation of judiciary from executive is enjoy by. आता हा जो प्रश्न आहे हा डायरेक्ट प्रिएम्बलवर नाही, परंतु प्रिएम्बलच्या याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिसते म्हणून ह्याच्यामध्ये ते ॲड केलेलं आहे. तर हा कुठं भाग आहे म्हणतो, separation of judiciary from executive हे कुठं आहे, कुठे लिहिले का याच्यामध्ये? पाय हे प्रॅक्टिस आहे असं विचारलंय, 7th शेड्यूलमध्ये आहे असं विचारलंय त्याच्यामध्ये. पहा सेपरेशन ऑफ ज्युडिशरी हे 7th शेड्यूलमध्ये तर विषय विभाजन आहे, कन्व्हेन्शन प्रॅक्टिस तर असणार नाही त्याच्यामध्ये. DPSP हे तर शासनाला नैतिक कर्तव्य आहे. मग प्रिएम्बल ऑफ कॉन्स्टिट्यूशन याच्यामध्ये आहे का, त्याच्यात तर फिलॉसॉफी आहे. ठीक आहे, मग आता तुम्ही विचार करा की डायरेक्टर प्रिन्सिपल ऑफ हे जे शासनाचं नैतिक कर्तव्य आहे ते करत असताना मनमानी करावं का?
नाही ना, मग त्याच्यामध्ये हे असू शकतं असं तुम्ही त्याच्यामध्ये विचार करू शकता. पहा, सगळ्यावर विचार करायचा आणि त्याच्यात मग तर्क लावायचं की कशामध्ये असू शकतं. ठीक आहे, तर याच्यामध्ये आणि तुम्हाला जर हे पाठ असेल, म्हणजे प्रिएम्बल जर पाठ असेल तर तुम्ही डायरेक्ट सांगू शकता की प्रिएम्बलमध्ये तर नाहीच आहे. सातवं तर काय आहे की हे तर विषय विभाजन आहे, कन्व्हेन्शन प्रॅक्टिस तर अशा प्रकारचं असणार नाही, म्हणजे असं बोलणं सेपरेशन असलं पाहिजे, कन्व्हेन्शन कसं जमतं त्याच्यामध्ये. ठीक आहे, मग हे पाठ असल्यानं पहा, पाठ असल्यानं तुम्हाला बरेच प्रश्न सॉल्व्ह होतात. तर हे पाठ असावं, जस्ट लगेच लक्षात यावं प्रिएम्बलचं आलं की त्याच्यामध्ये. दहावा प्रश्न 2020ला आलेला, other than fundamental right which of the following part of constitution India reflect the principle and provision of universal declaration of human right. म्हणजे ह्युमन राईट जे आहे त्याच्यामध्ये जे काय दिलेलं आहे ते आपल्या संविधानामध्ये कुठं कुठं सापडतं असं त्यांनी प्रश्न विचारला. आता याच्यामध्ये तुम्ही विचार करा की जे किती राईट आहेत पहा, याचं आर्टिकल तुम्हाला I think 33 काहीतरी आर्टिकल आहे त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही जर असा विचार केला की 33 आर्टिकलमध्ये कुठला ना कुठला भाग डायरेक्टली इनडायरेक्टली प्रिएम्बलला लागू पडतो, DPSPला लागू पडतो, फंडामेंटल ड्युटीला लागू पडतो, म्हणजे हे तिन्ही बी ह्याच्यामध्ये लागू पडतो. म्हणजे असं जेव्हा विचारतं ज्याच्यामध्ये स्कोप जास्त आहे तर तिथं मे बी असं असू शकतं की सगळेच त्याच्यामध्ये येतात. म्हणजे ही थिंकिंग चालली पाहिजे. पहा, ह्युमन राईट, मग आपलं संविधान एवढं कच्चं आहे का ज्याच्यामध्ये या ह्युमन राईट जे जे बोललेलं आहे ते कुठं ना कुठं नसेल, असेलच ना. एकात म्हणजे स्किप केलेलं असेल तर दुसऱ्यामध्ये ॲड केलेलं असेल, दुसऱ्यामध्ये नसेल तर तिसऱ्यामध्ये असेल, त्याच्यामुळे म्हणू शकता याच्यामध्ये येतं. ओके, किंवा हे तुम्हाला वाचायचं असेल तुम्ही वाचू शकता, हे आर्टिकल 1 2 3 4 पासून काय काय आहे एकदा वाचून घ्या, तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा 11वा, जो 2020लाच विचारला, which part of constitution of India declare ideal of welfare state. परत आला ना तोच प्रश्न, रिपीट क्वेश्चन आहे जो आपण क्वेश्चन 2 मध्ये पाहिला होता पहा. तर याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे की DPSP आहे. तरी पण परत एकदा विचार करा की वेलफेअर स्टेट फंडामेंटल राईटमध्ये का लिहिलं नाही, प्रिएम्बलमध्ये का नाही, किंवा सेव्हन्थ शेड्यूलमध्ये काय नाही, जसं तसं ऑप्शन पण आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, विचार करा, कारण विचार केल्यानंतर परत ते कन्फ्यूज होत नाही. पहा, जस्ट वाचल्यानं कन्फ्यूज होणार त्याच्यामध्ये जस्ट वाचल्यानंतर, परंतु त्या टॉपिकवर मनन आणि चिंतन केल्यावर कन्फ्यूज कमी होतं. ठीक आहे, तर हे तुम्ही जरूर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 12वा प्रश्न पहा, the preamble of constitution of India is. ठीक आहे, म्हणजे याच्यावर विचारलंय हा 2020चा प्रश्न की लिगल इफेक्ट आहे का नाही, कशा प्रकारचा आहे. तर यासाठी तुम्हाला थोडेसे अमेंडमेंट माहीत असले पाहिजे, प्रिएम्बलमध्ये अमेंडमेंट झालेले आहेत का नाही, वर्ड्स ॲड केले तर कसे केलेले आहेत, किंवा त्याच्यावर काय बोललेलं आहे, जे आपण अभ्यास करतो ना त्याच्या आधारेच पाहिजे याच्यामध्ये. तर हे चार ऑप्शन जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला असं सापडतं की प्रिएम्बल हा पहिल्या सुरू असं मानलं होतं की हा संविधानाचा भाग नाही, आणि पुन्हा केशवानंद भारती केसमध्ये म्हटलं की संविधानाचा भाग आहे. ओके, असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. तर ह्याच्यावर तुम्ही म्हणू शकता की पार्ट ऑफ कॉन्स्टिट्यूशन आहे, but there is no legal effect, independent आहे. म्हणजे त्याच्यातून तुम्ही काय करू शकता की त्याचा म्हणजे संविधानाचा अर्थ घेण्यासाठी त्याचा सहारा घेऊ शकता. तर हा डी ऑप्शन त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. तर म्हणजे थोडक्यात काय, प्रिएम्बलचा अभ्यास करताना अमेंडमेंट कशा प्रकारे झालेत, काय झाले, त्याचा लिगल इफेक्ट काय, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. त्याच्यानंतर 13वा प्रश्न पहा, what was the exact स्टेटस विचारले पहा, संविधानाचा स्टेटस ऑफ 26 जानेवारी 1950. आता याच्यामध्ये बरेच कन्फ्यूज झाले, कारण हे तर पाठ होतं है ना. मग हे असं जसं लिहिलंय त्यांनी म्हटलं असेल की हां डी ऑप्शन आहे, आणि काही जणांनी करून आले पहा डी ऑप्शन आहे याच्यामध्ये, परंतु विचारले काय त्यांनी की what was the exact, ठीक आहे, आणि तारीख दिली आहे की 1950मध्ये काय होतं ते आत्ताच नाही विचारलं त्यांनी, कारण मध्ये अमेंडमेंट झालं होतं. त्यांना प्रश्न डायरेक्ट विचारला आला असतं की कोणते शब्द वगैरे ॲड केलेले आहे त्याच्यामध्ये, नाही विचारलं है ना, दिमाग लावला आहे त्यांनी पण. ठीक आहे, तर तो तुम्हाला कळला पाहिजे की हे एकच टॉपिक आहे हा ना, उद्देश काय एकच आहे है ना, काही शब्दाचंच आहे, एकशे कितीतरी शब्द त्याच्यामध्ये पाहायला मिळतात पहा. तर त्याच शब्दामध्ये जर तुम्ही पाहिला तर तिथंच तुम्हाला कन्फ्यूज करतात. आता याच्यामध्ये आपण तर वाचलेलं असतं की काय सोव्हरिन सोशलिस्ट हे सगळं वाचलेलं असतं म्हणून आपण टिक करून येतो, परंतु 1950ला हे दोन शब्दच नव्हतेच ना, सोशलिस्ट सेक्युलर, त्याच्यामुळं हा म्हणजे ज्यांनी अभ्यास केला त्यांना समजतं पहा की हां हे असं नव्हतं म्हणून. ओके, त्याच्यानंतर पहा की आणखी एक शब्द नव्हता तो म्हणजे इंटिग्रिटी शब्द नव्हता, हा तुम्ही जरूर लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 14वा प्रश्न, which of the following factor constitute the best safeguard of liberty in a liberal democracy. Okay, तर जर तुम्हाला स्वातंत्र्य ठेवायचं असेल तर काय महत्त्वपूर्ण आहे याच्यामध्ये, आणि ज्युडिशरी महत्त्वाची आहे का, सेंट्रलायझेशन पॉवर महत्त्वाचा आहे का, सेपरेशन पॉवर महत्त्वाचा आहे का, इलेक्टेड गव्हर्नमेंट महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये तुम्ही विचार करा, जर स्वतंत्र पाहिजे है ना, म्हणजे ठेवायचे सेफगार्ड करायचं असेल तर काय करावं लागेल, कुणाचं आधिपत्य येऊ नये यासाठी कार्य करावं लागेल ना. म्हणजे एकाच कुणाची म्हणजे आपण म्हणतो ना की हुकुमशाही सारखी किंवा एक प्रकारचं आधिपत्य ठेवलेलं आहे की आम्ही असंच करणार, म्हणजे अधिकार कुणाचा नसावा, म्हणजे अधिकाराचं सेपरेशन असलं पाहिजे, म्हणजे पॉवर एकाच्या हातात केंद्रित नसावी, त्याच्यावर तेव्हा स्वतंत्र येतं ना. कारण एक बोला तर दुसरा त्याला प्रतिकार करू शकतो किंवा त्याच्यावर अपोज करू शकतो, परंतु एक बोलणार आहे सगळे ऐकणार आहेत म्हटल्यानंतर स्वतंत्र कशाचं आहे, है ना. तर ते म्हणतात ना नामदेव ढसाळ म्हणतात स्वातंत्र्य कुण्या गाढवीचं नाव आहे, है ना, दलित साहित्यामध्ये. तर तशा प्रकारची गोष्ट होईल मग त्याच्यामध्ये. ठीक आहे, थोडक्यामध्ये काय की या प्रश्नाचं उत्तर म्हणजे सेफगार्ड करण्यासाठी तुम्हाला अधिकाराचं पृथक्करण म्हणजे सेपरेशन ऑफ पॉवर लागतील. ओके, त्याच्यानंतर 15वा प्रश्न, which of the following statement best reflect the chief purpose of, है ना. तर हे चीफ पर्पज काय, संविधानाचा चीफ पर्पज काय याच्यामध्ये, तर याचं बी उत्तर पाहत असताना तुम्हाला म्हणजे हे संविधान नेमकं आलं का, येण्याचं कारण काय, त्याच्यामध्ये हे कार्य कसं करतं, है ना, म्हणजे त्याचा उद्देश वगैरे माहीत असलं की मग तुम्हाला हे समजतं की याचं उत्तर कशा प्रकारे आपल्याला हे करता येतं. ठीक आहे, तर तुम्ही वाचून पहा, तुम्हाला समजेल की याच्यामध्ये नेमकं काय आहे. ठीक आहे, पण एवढं जरूर लक्षात ठेवा की संविधान नेमकं करतं काय, कारण ह्या प्रश्नामध्ये कन्फ्यूज होऊ शकतो. पहा, संविधान काय करतं की संविधान सर्वोच्च आहे, मान्य आहे ना, संविधान सर्वोच्च आहे म्हणजे येणारं जे गव्हर्नमेंट आहे किंवा जे काही असेल ते त्याच्या खालीच वावरत असेल, है ना, त्याच्या खालीच वर, त्याच्या वरी जाणार नाही संविधानाच्या वरी. म्हणजे काय की संविधान काय करतं, अनलिमिटेड पॉवर आहे संविधानापाशी, परंतु लिमिटेड पॉवर आहे गव्हर्नमेंटपाशी. तर हे काय करतं मग संविधान, limit the power of government. तर अशा प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये थिंकिंग करू शकता. ओके, हे कार्य वगैरे माहीत असलं म्हणजे कन्फ्यूज काय होतं का की संविधान हे पण करतं ते पण करतं असं बी करतं, मग ते कन्फ्यूज होतं. तर ते होऊ नये म्हणून अंतिमतः काय होऊ शकतं, काय करतं अंतिमतः की संविधान काय म्हणतं, we the people of India, म्हणजे आम्ही दिलेलं आहे आणि तुम्ही फक्त काय करायचं आहे, त्याचं काम करायचं आहे, आगाऊ करायचं नाही. म्हणजे काय ते लिमिट करतं ना, तर हे तुम्हाला समजलं पाहिजे त्याच्यामध्ये. ओके, तर पुढचा 16वा प्रश्न आहे. पहा आता तुम्ही 2013 पासून 2023 पासून जर पाहत असाल तर डेप्थमध्ये जात आहे ते, है ना, थोडंसं लॉजिकल, थोडंसं वेगळ्या पद्धतीने विचारायचा प्रयत्न करता, डायरेक्टली नाही विचारत, है ना. कॉम्बिनेशनमध्ये काहीतरी आपलं आपण म्हणतो ना की तेच आहे, परंतु आपण म्हणतो की सरळ हाताने खाण्यापेक्षा असं फिरवून खायचं, अशा प्रकारे ते सांगायचं काम करतात. ओके, तर 16वा प्रश्न पहा, त्यांनी स्टेटमेंट विचारला की हे संविधाना दिवसाविषयी. तर पहिला काय आहे की 26 नोव्हेंबर हा प्रत्येक वर्षी काय केला जातो, संविधान दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि दुसरं काय की त्यांनी कारण सांगितलेलं आहे की याच्या दिवशी काय ड्राफ्ट कमिटी एस्टॅब्लिश वगैरे झाली होती असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, आणि प्रिपेअर ड्राफ्ट असं म्हणतात त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला जर माहीत असेल की 26 नोव्हेंबर तर त्याच्या दिवशी कधी ड्राफ्ट झाला होता का, नाही झाला होता, म्हणजे हे तर माहीत असलं पाहिजे याच्यामध्ये, हा दुसरा तर माहीतच असेल त्याच्यामध्ये. म्हणजे असं पण प्रश्न येतात हे तुम्हाला समजलं पाहिजे की स्टेटमेंट, आणि आता इथून पुढे पण असेच येतील, कारण वाचायला थोडं डिफिकल्टी जाईल, म्हणजे त्याच्यात वेळ जाईल, असेच प्रश्न येतील. त्याच्यामुळे अशा प्रश्नावर तुम्हाला सराव असला पाहिजे स्टेटमेंट 1 2 मध्ये त्याच्यात. ओके, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत आहे की पहिलं बरोबर आहे, दुसरं चूक आहे, कारण ते 49ला तसं झालं नव्हतं, है ना, तसं झालंच मग ते त्या दिवशी कमिटी जर स्थापन झाली असेल, बाकी काम कधी झालं मग, है ना, प्रश्न असा निर्माण होतो. ठीक आहे, तर ह्याच्यामध्ये असं तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तर हे आन्सर ह्याच्यामध्ये दिले पण आहेत, ठीक आहे, डायरेक्ट दिले नाहीत कारण तसं मग तुम्ही डायरेक्ट उत्तर कळतं म्हणून. ओके, तर थोडक्यामध्ये जर आपण हा टॉपिक पाहिला की याचं जर विश्लेषण केलं, ठीक आहे, तर काय समजतं, याच्यावर प्रश्न कसे विचारलेले आहेत पहा. आता मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला हळूहळू सांगितली असेल त्याच्यामध्ये, परंतु हे शेवटची जी स्लाइड आहे ते तुम्ही जरूर लक्षात ठेवा. तर पहिल्या सुरू 2013वर एक प्रश्न विचारला, 2014ला प्रश्न नव्हता, 2015ला 2 प्रश्न विचारले, 16ला काहीच नव्हता, 17ला 3 विचारलेत, 18ला 1 आहे, 19ला 1 आहे, 20ला 3 आहेत, 21ला 2 आहेत, 22ला नव्हता, परंतु 23ला 2 आहेत. म्हणजे तुम्ही म्हणू शकता पहा 1 2 1 2 कधी कधी 3 प्रश्न विचारले जातात, टॉपिक तोच असतो, प्रश्न पण तेच असतात, थोडेसे इकडचे तिकडे तुम्हाला पाहायला मिळतो, कारण हा PREAMBLE आहेच किती, है ना, तुम्ही एखाद्या घंट्यामध्ये अभ्यास करू शकता, परंतु तरी पण तुमचं चुकतं, कारण ते विचारताच त्या प्रकारचे, है ना, थोडंसं कन्फ्यूज करत. तर काय काय विचारले आत्तापासून, तर त्यांनी थोडक्यामध्ये पहा की प्रिएम्बलचं स्टेटस आणि ऑदर विचारले, हे नंबरिंग थोडी चुकलेली आहे पहा. त्याच्यानंतर ऑब्जेक्टिव्ह विचारले, लिबर्टी हा 3 वेळेस विचारलेला आहे, डाटा रिलेटेड भाग 2 वेळेस म्हणजे 26 नोव्हेंबर वगैरे, कॉम्बिनेशनमध्ये PREAMBLE, DPSP, fundamental right याच्यामध्ये त्यांनी प्रश्न विचारला, वेलफेअर स्टेटविषयी 2 विचार, असे विचारलेले प्रश्न आहेत. ठीक आहे, हे विचारलेलं आहे, असं असं आहे, तसं तसं आहे, हे सांगा वगैरे वगैरे त्याच्यामध्ये. ओके, म्हणजे अभ्यास करताना तुम्हाला हे तर करायचे त्यांनी विचारलेलं, ठीक आहे, हे विचारले तर करावंच लागेल तुम्हाला, परंतु इतर पण करायचे, जसं की हे प्रिएम्बल आलं का, म्हणजे प्रिएम्बल आहे का, येण्याचं कारण काय, याचा उद्देश काय, याचा इसेन्स काय, म्हणजे फिलॉसॉफी कशी आहे, याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे. नुसतं वाचायचं नाही बरं का, विचार करायचे म्हणतो त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर कन्सेप्ट अंडरस्टँडिंग पाहिजे की हे जे काही शब्द आहेत लिबर्टी, इक्वालिटी, फ्रॅटर्निटी वगैरे, त्याचा एकमेकाशी संबंध कसा आहे, त्याचा नेमका अर्थ काय आहे, एक असेल तर दुसरा असेल का, नसेल तर काय नसेल, तर असं तुम्हाला विचार करायचं. त्याच्यानंतर अमेंडमेंट आणि काय फॅक्ट्स, ठीक आहे, संविधानाचे म्हणजे पार्श्वभूमी वगैरे हे जर माहीत असेल तर हा टॉपिक पूर्ण होतो. अन्यथा तुम्ही म्हणू शकता अर्धवटच कुठं तर गटांगळ्या खात राहता, म्हणजे असं वाटतं भ्रम, माझा अभ्यास झालेला आहे आणि वापस आल्यानंतर कळतं की ते मायनसमध्ये गेलेलं आहे. तसं होऊ नये यासाठी पहा की छोटासा टॉपिक आहे, परंतु प्रश्न कसे आलेले आहेत आणि ह्या थीम काय काय आहे त्याच्यानुसार तुम्ही आता हे तर मी केलेलं आहे, मी केलेलं आहे तेच बरोबर असतं असं नाही. स्वतः अभ्यास करत असताना स्वतःची जी अंडरस्टँडिंग आहे ती पण बाहेर आली पाहिजे की असे प्रश्न विचारले तर असे विचारले जाऊ शकतात, हे तुम्हाला स्वतः कळलं पाहिजे. ठीक आहे, हे तर तुम्हाला एक मार्ग दाखवला की असे असे विचारलेत म्हणून. ठीक आहे, तर तुम्ही पण अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर हा प्रिएम्बल हा टॉपिक होता. त्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण फंडामेंटल राईट वगैरे पाहूया, त्याच्यावर प्रश्न कसे विचारतात वगैरे कसे हे पाहायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर इथंच थांबूया. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा प्रयत्न करा. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.